राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज वेगळा व्हिडिओ काढायलो आहे. जे काय आपलं हे आंब्याची बाग आहे का, ह्या आंब्याच्या बागेमध्ये कंद काय लावलेले आहेत बरं का. तर ह्याच्यात आपण सुरणाचा काय कंद आहे, तिकडं चाईचे कंद आहेत आणि बरेचसे असे करटुले आहेत, वेगवेगळे कंद लावलेले आहेत आपण. तर आता हे गेल्या वर्षी काढाच नव्हता कंद बघा. तर आता बघू आपण हे केवढा कंद झाला आहे. मोडला बरं का काढताना. आता
हे 2 वर्षाचा कंद आहे आपलं.
गेल्या वर्षी काढला नाही.
गेल्या वर्षी काढला नाही म्हणून बघा हे केवढा आहे. याचे आपण 6 महिने हे घरात ठेवायला जमते, 6 महिने घरात. आणि याची उकडून भाजी करायला जमती. आणि हे जे पिल्लं आहेत का याला कोंब येतात, हे पुन्हा आपल्याला लावायला बी जमते.
हे पिले, हे वेगवेगळे पिले येते त्याच्यात बारीक बारीक. आबा हे, आणि हे बाजूला काढून आपल्याला हे आपल्याला जूनमध्ये, मेमध्ये, मेपासून लागवड जमते ह्याची. हे असं बाजूला काढून आता बघा तुम्ही, नाही म्हणलं तरी केवढा कंद होतो ह्यो. आपल्या ह्याची भाजी किती महिने जमन हे ठेवलं आहे आपल्या घरात.
6 महिने जमती याची.
बरोबर.
हे शिजायचं आणि शिजून फोडी करायच्या, फोडी करून चांगली होती भाजी तव्यावर कशी पण आपल्याला.
आता आता बरंच मोठा भरण हे. आणि दुसरे बारीक बारीक आहेत का वर्षाच काढे का, म्हणजे 7-8 महिन्याचा जर काढा तर मग त्याचं कमी होतंय. आता हे बघा केवढा कंद होतो.
हे बारकाले यालाच कोंब येते ना, हे कोंब आलं की लावायचं. घरात ठेवलं तरी याला कोंब येते.
हे बघा केवढा कंद आहे. नाही म्हणजे 5 किलो तर भरण बाबा ह्यो. 5 किलो कंद भरण बघा हे.
असं
आणि दरवर्षी आपण लागवड करायची गरज नाही. एकदा जर लागवड केली का तर दरवर्षी ह्याचं जे काही एखादं पिल पाडलेलं असलं खाली तर त्याच्यातून कोंब तयार होतोय आणि त्याचं एक झाड तयार होतंय आणि मोठं झाड होतंय. नाही म्हणलं डोक्याला लागतंय आणि असं छत्रीसारखं होतंय पावसा.
पडलेली आहेत नाही बारकं.
हां, आता हे पाडलेले हे जर असले तर त्याचं आपोआप हे बंद आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी माहिती का हे कंदाचे बी काही झाडं कंद काही लागवड करायला पाहिजे. वेगळे वेगळे झाड पाले म्हणजे जे काय रानभाजी, हे काय रानभाजीचं ही, त्याच्यामुळे आपल्याला या रानभाज्या हे कंद
पोटासाठी याच्यासाठी चांगलं आहे नाही कंदाची भाजी.
एक नंबर. ह्याची भाजी जर बनवली ना तर कोणी कोणी काय म्हणते ह्याची, आता जे खातेत का ते म्हणतात की बाबा ह्याची मटणासारखी भाजी लागते. आता जे खाते त्याला माहिती असते, पण आम्हाला ह्याची भाजी एक नंबर लागते. आणि बरेचसे आपले शेतकरी बांधवसुद्धा ह्याची लागवडसुद्धा अशी वेगवेगळी लय मोठी करतात. आता काही झाडं आहेत का, आता बघा तुम्ही ह्याच्या कसे वेगवेगळे दिसतंय.
पूर्ण असे पिलं आले त्याला, सगळे पिलं पिलंच दिसायले. लय मोठा कंद आहे, 4 किलो तर सहज भरून बघ, एवढा मोठा कंद आहे. आणि ह्याच्यातनं असा कोंब तयार होतो. हे जे खड्डं पडलेले का त्याच्यातनं असा कोंब आलेला असते आणि ते पूर्ण हे सुप्त अवस्थेत गेलं. जसं जसं आपल्याला काढता येईल का, म्हणजे काढायला आलं कशाने ओळखायची की ते पूर्ण वाळून जातं, ते वाळलं की म्हणायचे ते काढायला आलं. आता बरेचसे झाड आहेत, आता हे काढायला आहे आपण, ह्याच्यात पाळे हाणले आंब्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला हे काढावं लागलं. आता ह्याची भाजी आहे ते आपल्याला जेव्हा आपल्याकडे भाजी दुसरी नाही त्यावेळेस आपल्याला ह्याची भाजी बनवता येते. आमच्या लक्ष्मी बनित आहेत त्याचे. आणि त्याला हे कंद बनवणं म्हणजे कंद लागवड करणं, वेगवेगळ्या भाज्या हे लावणं हे ते आमच्या मालकींना जमतंय.
दुसरे पण कंद आहेत ना आपल्याकडं चाईचा, याचा पुन्हा पुढच्या याच्यामध्ये आपण दाखवू चाईच्या कंदाची कशी भाजी करायची. तर प्रत्येक बांधवांनी हे थोडं थोडं एक एक कंद मार्केटमध्ये भेटतं, हे बाजारात त्याच्यात कंदाचं असतंय ना ते आणायचं, हे छोटाले लावायचे. मे महिन्यात आपल्याकडं भाजीपाला नसतंय ना त्यावेळेस जमती बघा याची भाजी. आणि चांगली ही सगळ्याला, लहान मुलाला आपल्याला सगळ्यासाठी चांगली भाजी, त्याच्यामुळे ही खायची आणि निरोगी पण आहे. आणि आपल्याला हे नंतर लावायला उपयोगी येतंय. इथं कोंब आल्यामुळे हे बी आणि हे पण लावायला येते, ते छोटाले जे आहेत का ते पण त्याची पण लागवड करता येते. त्याच्यामुळे सगळ्यांनी थोडं थोडं एक एक का होईना आपल्या शेतकरी बांधवांनी हे घरचे घरी लावायला पाहिजे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते बी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तेवढं लाईक करा बरं का. आणि हे कंदाची भाजी प्रत्येकाने जर बनवलेली असली आपल्या शेतकरी बांधवांनी तर त्याची चव कशी लागते ती बी कमेंटमध्ये सांगा. तर भेटू अशीच नवीन कंदाची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.